नमस्कार मित्रांनो, Bhagyoday channel आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की आपल्या ज्या जीवनात समस्या असतात त्यांचं निराकरण कसं करावं, आपल्या समस्येचं निराकरण कसं करायचं आहे, त्यासाठी एक संदेश आपल्याला महादेव देतात. तर आपल्याला काय दिसतं, शिवशंकर भोलेनाथ महादेव हे नेहमी सर्पजीवांनी वेढलेले आपल्याला दिसतात आणि त्यामध्ये सुद्धा ते इतक्या शांतपणे ध्यानमग्न बसलेले दिसतात. आपल्याला असं वाटतं ते देव आहेत म्हणून त्यांना सर्पजीवांचा त्रास होत नाही, तर ते आपल्याला त्याद्वारे दृश्याप्रमाणे जे आपल्याला दिसतंय, जे आपल्याला माहिती आहे त्याप्रमाणे आपल्याला असा संदेश देतात की आपलं जे जीवन आहे, व्यक्तीचं जे जीवन आहे ते अशाच प्रकारे अनेक समस्यांनी वेढलेलं आहे. अनेक संकट, अनेक त्रास आपल्याला आपल्या जीवनामध्ये मिळतात. जे स्वप्नवत आपलं जीवन असतं ना, त्याप्रमाणे जीवन इतकं सोपं नसतं. तर ते आपल्याला असा संदेश देत असतात की आपलं जीवन हे अनेक समस्यांनी जरी वेढलेलं असलं तरीही शांतपणे, ज्याप्रमाणे महादेव शांतपणे बसून ध्यानमग्न झालेले आपल्याला दिसतात, त्याप्रमाणे जर आपण आपलं मन आणि बुद्धी शांत ठेवली तर प्रत्येक समस्येचं आपल्याला उत्तर मिळून जातं. आणि समस्या सोडून दिली तर राहतच नाही आणि धरून ठेवली तर आहे. त्याप्रमाणे महादेव शांतपणे बसतात, त्याप्रमाणे ते आपल्याला संदेश देतात की शांतपणे जर कधी कुठल्याही परिस्थितीचा सामना केला तर प्रत्येक गोष्ट अगदी सोपी आहे आणि त्यामुळे कुठलीही समस्या आपल्याला त्रासदायक ठरत नाही. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, व्हिडिओला कमेंट देखील करा. व्हिडिओ कसा वाटला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.